नमस्कार, जे एम न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत आज अ, शुभम तिबोले, जेणेकरून राष्ट्रवादी पक्षाचे एकनिष्ठ म्हणून त्यांची अशी कार्यकर्ते म्हणून त्यांची धारूर शहरामध्ये ओळख होती. त्यांना काल पक्षाने अ, उमेदवारी डावलल्याने ते नाराज आहेत, तर आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपला स- सर्वप्रथम परिचय सांगा.
नमस्कार, मी शुभम तिबोले. दोन हजार चौदापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रकाशदादा सोळंके व जयसिंगभाई सोळंके व आमचे नेते नितीनभाई शिनगारे यांच्यासोबत एकनिष्ठेने काम करत आलो आहोत.
पक्षाने आपल्याला उमेदवारी का नाकारली?
पक्षाने उमेदवारी म्हणजे प- पक्षाने उमेदवारी जाहीर होती, लिस्टमध्ये नाव होतं, पण कुठेतरी पुढचा उमेदवार प्रस्थापित होता, पैशाने गडगंज होता, त्यामुळे उमेदवारी नाकारली असावी. आम्ही निवडणुकीत विरो नेत्याच्या विरोधात काम केलं नाही, त्यामुळे सुद्धा नाकारली असेल.
ठीक आहे, तर आपली पुढील राजकीय दिशा काय असणार आता?
पुढील राजकीय दिशा म्हणजे आम्हाला आता संपर्क दोन तीन पक्षाचा दोन पक्षाचा झाला आहे. पुढील राजकीय आता आम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, उद्याच्याला फॉर्म जोडून आम्ही आमची दि- दिशा दाखवून देऊ.
कुठल्या पक्षाकडून आपल्याला ऑफर आलेली आहे आपण सांगू शकाल?
आपल्याला शिवसेना शिंदे गट व भाजपकडून ऑफर आली आहे. आपण आम्ही आता त्याच्यावर योग्य निर्णय घेऊ.
आपल्याला असं वाटतं का राष्ट्रवादी पक्षात कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही असं वाटतं का आपल्याला?
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक अं, एक कार्यकर्त्यांना न्याय मिळतो, पण एकनिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय नाही मिळत. नेत्याच्या निवडणुकीमध्ये डांगडिंग करणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळतो.
आपण आपल्या पुढील पावलाबाबत क- कधी निर्णय घेणार आहात?
आम्ही आज संध्या निर्णय आमचा तसा झाला आहे, पण उद्याच्याला आम्ही अ, उमेदवारी दाखल करतानाच आम्ही आमचा निर्णय जाहीर करू.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत अ, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दोन हजार चौदा पासून ते सांगत होते की आम्ही प्रकाशदादा सोळंके व जयसिंग सोळंके यांच्यासोबत काम करत होतो आणि पक्षाने त्यांना अ, उमेदवारी नाकारल्याने ते अ, आज उद्या अ, निर्णय घेतील, आज उद्या. धन्यवाद. जे एम न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, आणखी चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.